16 डिसेंबरला महाराष्ट्र बंद, काय आहे नेमके कारण? नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. परभणी जिल्ह्यातील दगडफेक प्रकरणातील न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या तरुणाचे नाव सोमनाथ सूर्यवंशी असे असून त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. दरम्यान या प्रकरणामुळे आता परभणीत पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे. कारण रिपब्लिकन सेना पक्षाचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी या तरुणाच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परभणी येथील घटनेचा आनंदराज आंबेडकर यांनी निषेध केला आहे. तसेच सोमनाथ याचा मृत्यू संशयास्पद असून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. सोबतच त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परभणीत आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर आंदोलकांनी शहर बंदची हाक दिली होती. यावेळी आंदोलनाला हिंसक वळण लागले. आंदोलकांनी जाळपोळ व दगडफेक केली. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला होता. परभणी येथील घटनेत पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसांच्या कस्टडीत शहीद झाला आहे. सोमनाथचा मृत्यू संशयास्पद असून त्याच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानवादी जनतेने उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आनंदराज आंबेडकर यांनी केले आहे.